नमस्कार, vidharbha nandanमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही बघत आहात vidharbha nandan. गट ग्रामपंचायत साळवा येथे डेंगू- मलेरिया साथ रोग पसरण्याची दाट शक्यता. कुही तालुक्यातील पंचायत समितीचे बी.डि.ओ. म्हणतात माझे काम नाही, सरपंच सचिव लक्ष घालत नाही. साळवा परिसरामध्ये पिण्याच्या पाणी पुरवठ्यामध्ये गढूळ पाणी येत असल्याने ग्राम प्रशासन, पंचायत समिती प्रशासन, आरोग्य विभाग यांचे एकत्रित अखत्यारीतील ही बाब असून देखील या विभागांकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. नागरिकांकडून घर टॅक्स, पाणी टॅक्स असे विविध कर घेतल्यावरही सुविधा देण्यास असमर्थ ठरत आहे. साळवा गावामध्ये भरपूर लोकांना ही समस्या भेडसावत आहे. गढूळ पाणी पिल्याने उल्हास मेश्राम यांची सासू व पत्नीसह एक ते दीड महिन्याच्या बाळाची प्रकृती खराब झाल्याचे वृत्त आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. यावर तात्काळ उपचार घेण्याच्या दृष्टिकोनातून कुही रुग्णालयामध्ये बाळाला व आजारी आईला भरती केले असता माधुरी परिचारिका कुही रुग्णालय यांच्याकडून त्यांना उपचारात गैरसोय वागणूक केल्याचे सांगितले जात आहे. तर कुही रुग्णालयाला अद्ययावत सुविधा नसून आरोग्य व्यवस्था कोलंबल्याचे चित्र आहे. परिचारिकेने हात वर करीत खाजगी दवाखान्यात उपचार घेण्यास सांगितले. यावर त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गहलोत यांना फोन केले असता ते म्हणतात हे माझे काम नाही. ते असे बोलून नीट प्रतिसाद देत नाही. तर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चकोले यांना फोन केले असता ते प्रतिसाद देतात, परंतु रुग्णालयातील कर्मचारी त्यांचे ऐकत नाही. ही परिस्थिती पुढे येत आहे. कुही तालुक्याला तेरा वर्षे वयाची मुलगी डेंग्यूमुळे दगावली, तरीसुद्धा प्रशासन कुंभकर्ण निद्रेत असल्याचे भासत आहे. साळवा निवासी विकास झिंगरे यांच्या घराच्या सभोवती खातकुडे असल्याने पावसाचे पाणी साचलेले आहे व ते पाणी दूषित व रोगराईस पोषक आहे. ग्रामपंचायतकडून पावसाळा पूर्व नियोजन न केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवत आहे. यावर ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र आणि कुही पंचायत समितीला विकास झिंगरे यांच्याकडून पत्रव्यवहार केल्यानंतरही समस्येचे निराकरण करण्यात आलेले नाही. गढूळ व दूषित खातकुड्याच्या पाण्यामुळे रोगराईचे वातावरण पसरण्याची दाट शक्यता नागरिकांकडून वर्तवली जात आहे. नमस्कार.